हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री किचन इन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्या सर्वांसाठी घेऊन आलेली आहे स्पेशल रेस्टॉरंट स्टाईल भेंडीची भाजी. तर त्यासाठी इथे मी साधारण अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे मी भेंडी व्यवस्थित स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही साईडने थोडी थोडी कट करायची आहे आणि जेवढी आपल्याला साईज हवी आहे तेवढ्या साईजमध्ये ही भेंडी कट करून मध्ये एक आपल्याला अशा पद्धतीने एक चीर मारायची आहे, म्हणजे मधातून आपल्याला एकदा कट करून घ्यायची आहे. तर याच पद्धतीने पूर्ण भेंडी आपल्याला कट करून घ्यायची आहे. साईज तुम्हाला जेवढी लहान मोठी हवी असेल तेवढी तुम्ही बनवू शकता. तर इथे ग्रेव्हीसाठी मी मोठ्या साईजचा एक कांदा घेतलेला आहे, एक टमाटो, थोड्याशा लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहेत आणि 5 ते 6 काजू घेतलेले आहेत. तर ग्रेव्हीची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता, जेवढी तुमची भेंडी आहे त्यानुसार. तर इथे भेंडीसुद्धा माझी कापून झालेली आहे. आता काय करायचं आहे, या भेंडीला आपण काही मसाले लावून घेऊयात. तर इथे साधारण मी 2 ते 3 चम्मच इथे बेसन घेतलेलं आहे. बेसन थोडं थोडं करून घालायचं. साधारण 1.5 चम्मच घातलेला आहे. नंतर लागलं तर आपण आणखीन घालणार आहोत. तर याच्यामध्ये मी सुके काही मसाले वापरणार आहेत, लाल तिखट, हळदी पावडर आणि याच्यामध्ये नमक घालायचं आहे. तर नंतर पण आपण मसाले फोडणीमध्ये पण घालणारच आहोत, तर थोडेसे याच्यामध्ये सुद्धा घालायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर माझी भेंडी एकदम सुकली होती, त्याच्यामुळे याला पाणी वगैरे सुटत नाही. तर थोडंसं पाणी देखील घातलं तरी चालेल. थोडंसं पाणी घालून आपल्याला व्यवस्थित मसाले भेंडीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि थोडंसं लागलं तर याच्यामध्ये बेसनसुद्धा घालायचं आहे. मसाले अगदी आतमध्ये पण गेले पाहिजेत असे आपल्याला लावून घ्यायचे आहेत. व्यवस्थित पूर्ण भेंडीला आपल्याला मसाले कोट करायचे आहेत. खूप यम्मी बनते, अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. एकदम रेस्टॉरंट स्टाईल ही भेंडीची भाजी बनते. जे भेंडी खात नाहीत ते सुद्धा खूप आवडीने खातील. तर इथे मी आणखीन 1-1.5 चम्मच बेसन पीठ घेणार आहे. तर आता जी मसाल्यामध्ये आपण कोट करून घेतलेली भेंडी आहे ती आता आपल्याला डीप फ्राय करून घ्यायची आहे. तर हवं तर तुम्ही शालो फ्राय देखील करू शकता. इथे मी डीप फ्राय करून घेणार आहे. तर तेल मी अगोदरच तापण्यासाठी ठेवलं होतं. थोडी थोडी करून आपल्याला याच्यामध्ये ही भेंडी तळून घ्यायची आहे. भेंडी अगदी खरपूस होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. तर हे पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला भेंडी तळून घ्यायची आहे. तर व्यवस्थित भेंडी खरपूस झालेली आहे. आता मी ही भेंडी काढून घेणार आहे.
आणि नंतर पण आपल्याला काय करायचं आहे, दुसरी भेंडीसुद्धा याच पद्धतीने तळून घ्यायची आहे, जी राहिलेली भेंडी आहे ती. तर मी पूर्ण काढून घेते. दुसरीसुद्धा मी याच पद्धतीने तळून घेतलेली आहे. आता याच कढईमध्ये थोडंसं आपल्याला तेल कमी करायचं आहे आणि भाजीला फोडणी द्यायची आहे. तर मी थोडंसं तेल कमी करून घेतलेलं आहे आणि फोडणीमध्ये 1 चमच इथे मी मोहरी घातलेली आहे. मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. तर जिरं मी अर्धा चम्मच घालणार आहे. आणि मोहरी जिरे तडतडली की आपल्याला याच्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. आता जी आपण पेस्ट बनवून घेतली होती ती पेस्ट आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. तर थोडी थोडी करून व्यवस्थित घालायची आहे, जेणेकरून तेल उडणार नाही. तर ही व्यवस्थित पेस्ट आपल्याला तळून घ्यायची आहे. थोडंसा ह्या पेस्टचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला पेस्ट व्यवस्थित तळून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता पेस्ट पण तळलेली आहे, कारण तेल सुटत आहे, पाहू शकता. तर आता आपल्याला याच्यामध्ये सुके मसाले घालायचे आहेत. तर सुक्या मसाल्यामध्ये मी इथे 2 चम्मच कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. हवं तर तुम्ही ग्रेव्हीसाठी कोणताही मसाला वापरू शकता, पनीर टिक्का मसाला कोणताही. आणि थोडंसं इथे मी लाल तिखट घातलेलं आहे, कारण सुरुवातीला सुद्धा आपण लाल तिखट घातलं होतं. हे सुद्धा मसाले व्यवस्थित आपल्याला तळू द्यायचे आहेत ह्या ग्रेव्हीमध्ये. तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यामध्ये काळं वाटण जे असते, काळा मसाला, ते सुद्धा तुम्ही घालू शकता. थोडीशी मी याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे आणि हळद पण आपण अगोदरच घातली होती. आता ही भेंडी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. नंतर चवीनुसार मीठ घालणार आहोत आपण. अगोदरसुद्धा आपण मीठ घातलं होतं. याला व्यवस्थित मिक्स करून आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढं आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी पाणी घातलेलं आहे, पाहू शकता. दिसायला पाहू शकता किती भन्नाट अशी दिसत आहे आणि खायला तर खूपच यम्मी होते. एकदा नक्की ट्राय करा. आता थोडीशी आपल्याला याला उकळी येऊ द्यायची आहे. नंतर आपली bhendichibhaji तयार झालेली आहे, कारण भेंडी अगोदरच आपण तळून घेतली होती. तर सर्वात शेवटी इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे.
आणि व्यवस्थित आता आपल्याला ह्या भाजीला उकळी येऊ द्यायची आहे. तर भाजी पाहू शकता आपली तयार झालेली आहे, व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता सर्वात शेवटी काय करायचं आहे आपल्याला, फ्रेश धनिया इथे बारीक कट करून टाकायचा आहे. तर पाहू शकता आपली यम्मी अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकता. तर मग फ्रेंड्स, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.